नमस्कार, मी सुनीता शिरसाट. आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय व हक्काची, सामाजिक व राजकीय प्रश्नांची दखल. चला तर जाणून घेऊया रोजच्या ठळक घडामोडी. मराठवाड्यात एटीएम चोरीचे सत्र सुरू. मागील चार महिन्यात तब्बल सहा एटीएम चोरून करोडो रुपये चोरट्यांनी लंपास केले आहेत. हिंगोली जिल्हा पोलिसांचे सतर्कतेचे आवाहन, बँक अधिकाऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेल्या माहितीनुसार गजबजलेल्या ठिकाणी नांदेड, जालना, बुलढाणा जिल्ह्यातील एटीएम कटिंग करून लाखो रुपये चोरट्यांनी पळवले असून सदर चोरटे पुन्हा आज उद्या नजीक एक दोन दिवसांमध्ये आजूबाजूच्या जिल्ह्यातील एटीएम कटिंग करण्याची शक्यता नाकारता येत नाही. वरील प्रमाणे चोरीचे सत्र सुरू असून बँक अधिकाऱ्यांनी आपल्या एटीएम सुरक्षाबाबत योग्य ती काळजी घ्यावी. प्रत्येक एटीएमवर वॉचमॅन नेमण्यात यावा, सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे, अलाराम यंत्रणा सतर्क करण्यात यावी. तसेच बँक व एटीएमवर चेकिंग रजिस्टर ठेवून सदर रजिस्टरबाबत संबंधित पोलीस स्टेशनला माहिती द्यावी, जेणेकरून रात्रगस्त करणारे अधिकारी व पोलीस पेट्रोलिंग वाहन सदर ठिकाणी नोंद करतील व वॉचमॅन सतर्क आहे का पाहतील. तसेच सोनार दुकानदार यांनी सुद्धा आपल्या सोन्या चांदीच्या दुकानांवर योग्य सुरक्षा यंत्रणा ठेवावी. प्रत्येकाने किंवा काही दुकानदारांनी एकत्र मिळून एक किंवा दोन वॉचमॅन ठेवावेत. सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करावी. कोणत्याही मदतीसाठी पोलीस एकशे बारा किंवा पोलीस नियंत्रण कक्ष येथे संपर्क करावा. तसेच स्थानिक पोलीस स्टेशन किंवा ठाणेदार यांच्याशी सुद्धा संपर्क करावा. हिंगोली पोलीस आपल्या मदतीसाठी सदैव तत्पर आहेत. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.